आर के चव्हाण कंपनीवर महसूल विभाग व पोलीस प्रशासन मेहरबान.
Audio Jungle.
Phaltan तालुक्यातील धुळदेव येथील गट नंबर पंचेचाळीसमधील देवस्थान इनाम वर्ग जमिनीमध्ये सुरू असलेल्या बेकायदेशीर बिनशेती वापर तसेच अनेक वेळा सील करण्यात आलेला आर के चव्हाण कंपनीचा R M C plant police ठाण्यात गुन्हा दाखल असतानाही फलटण उपविभागीय अधिकारी, तहसीलदार व शहर पोलीस प्रशासन यांच्या मूकसंमतीने इतरत्र हलवला गेल्याने शासनाचा लाखोंचा महसूल पाण्यात गेला आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की, फलटण तालुक्यातील धुळदेव येथील गट नंबर पंचेचाळीसमधील देवस्थान इनाम वर्ग जमिनीमध्ये गेल्या तीन वर्षापासून बेकायदेशीररित्या बिनशेती परवानगी नसताना आर के चव्हाण कंपनीने महसूल विभागातील उपविभागीय अधिकारी, तहसीलदार तसेच पोलीस प्रशासन यांना हाताशी धरत आर एम सी प्लांट सुरू केला. याबाबत अनेक तक्रारी, अर्ज दाखल असतानाही उपविभागीय अधिकारी, तहसीलदार यांना अनेक वेळा निवेदन दिले गेले. यानंतर दोनदा मंडल अधिकारी धुळदेव व तलाठी धुळदेव यांनी हा प्लांट सील केला होता. तरीही महसूल विभागातील उपविभागीय अधिकारी, तहसीलदार तसेच पोलीस प्रशासन यांच्या वरदहस्ताने दोनदा सील तोडून पुन्हा प्लांट सुरू ठेवण्यात आला होता. फलटण तालुक्यात पुणे पंढरपूर पालखी महामार्ग ठेकेदार आर के चव्हाण कंपनीने गेली चार वर्षे कोणालाही न जुमानता बेभानपणे बेकायदेशीर कामे करत असून बेकायदेशीर उत्खनन, बेकायदेशीर गौण खनिज वाहतूक, बेकायदेशीर बिनशेती वापर, महसूल बुडवणे इत्यादींचा सपाटा सुरू आहे. याबाबत तोंडी व लेखी स्वरूपात तक्रारी दाखल होऊनही कागदे घोडे हाकलण्यात तरबेज असणाऱ्या महसूल विभाग व पोलीस प्रशासनाने महामार्ग ठेकेदार आर के चव्हाण कंपनीस वाटेल तसे वाटेल त्या प्रकारे सहकार्य सुरू ठेवले आहे. उपविभागीय अधिकारी सचिन ढोले व तहसीलदार अभिजित जाधव तसेच पोलीस निरीक्षक हेमंत शाह यांनी आर एम सी प्लांट हलवणार असल्याची पूर्वकल्पना असतानाही महसूल दंड व चौकशी प्रलंबित असताना तसेच पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल असतानाही मेहरबानी दाखवत आर एम सी प्लांट इतरत्र हलवण्यास मदत केली असल्याची चर्चा सुरू आहे. सदर प्रकरणी जिल्हाधिकारी जितेंद्र डुडे तसेच जिल्हा पोलीस प्रमुख समीर शेख हे उपविभागीय अधिकारी सचिन ढोले व तहसीलदार अभिजित जाधव तसेच पोलीस निरीक्षक हेमंत शहासारखी गप्प बसणार की जबाबदार अधिकारी सर्व वर्गावर कारवाई होणार हे येणारा काळच ठरवेल. धैर्य टाइम्स करता सचिन मोरे, फलटण.